भक्तांच्या मांदियाळीत नृसिंहवाडी दत्तधाममध्ये स्वामी जयंती उत्साहात. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दत्तधाममध्ये भक्तांच्या मांदियाळात श्री स्वामी समर्थ यांचा जयघोष करीत स्वामी जयंती भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली नृसिंहवाडी दत्तधाममध्ये स्वामी जयंती विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमासह उत्साहात झाली. यानिमित्त सकाळी आठ वाजता भूपाळी आरती झाली. यानंतर परब्रह्म स्वामी महाराजांची षोडोपचारे पूजा करून अभिषेक करण्यात आला. सकाळी नऊ वाजता हवनयुक्त स्वामी याग व अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करण्यात आला. साडे दहा वाजता सेवेकरांनी घरातून तयार करून आणलेल्या विविध पदार्थांचा महानैवेद्य दाखवून मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. यानंतर पालखी सोहळा झाला. दुपारी साडेबारा वाजता भक्तांनी घरातून तयार करून आणलेला प्रसाद एकत्रित करून मांदियाळी स्वरूपात महाप्रसाद झाला. याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. दुपारच्या सत्रात स्वामी चरित्र सारामृताचं सामूहिक वाचन, विविध स्तोत्र, मंत्र, पंचांग वाचन, वर्षभरातील विविध सण, वार, व्रत, वैकल्य यांचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. सायंकाळी पाच वाजता बालसंस्कार व युवा प्रबोधन विभागाच्या युवा युवतींनी सहभाग घेऊन गवळणी, भारुडे, फुगड्या, वासुदेव आदी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. सहा वाजता जप, चिंतन, मनन, ध्यान सेवा करण्यात आली. यानंतर दिवसभर विविध माध्यमातून महाराजांची केलेली सेवा त्यांना समर्पित करण्यात आली. साडेसहा वाजता हजारो भाविक सेवेकरांच्या उपस्थितीत महानैवेद्य आरती करण्यात आली. यानंतर विविध विषयावर मार्गदर्शन करण्यात आलं. रात्री नऊ वाजता चरण सेवा झाली. स्वामी जयंतीनिमित्त मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच रंगीबेरंगी रांगोळी काढून विविध फुलांनी सजवण्यात आलं होतं. स्वामी जयंतीनिमित्त श्री स्वामींचं दर्शन घेण्यासाठी रात्री उशिरापर्यंत भाविक आणि सेवेकरांची गर्दी होती.